आमच्याकडे कोकणात प्रामुख्यान भात पिकवला जाता. एकदा भात कापणी झाली की इकडे कुळीथ, हुडीद, शेंगदाणो, मिरची लावली जातात. काही लोका वांयगणी शेती करतत तर काही लोका वेगवेगळ्या प्रकारचे भाजीये पिकवतत. आमची बागायती शेती असा. आमच्या आंब्या काजीक आतासो मोहर येता. आज गुरुवार. आज माका देवळात जावचा. घरातली कामा पटपट आवरून देवळात जावन येतलय आणि त्यानंतर छान मस्तपैकी जेवण करतलय. आज माका इतर जेवणाबरोबर सोलकढी पण करूची हा.
डाळ भात करू होय, डाळ करू.
सोलकढी ह्या कोकणातला एक प्रसिद्ध पेय. सोलकढी वेगवेगळ्या प्रकारे बनवली जाते, पण माझ्या लहानपणापासून जी सोलकढी मी बघितली ती आज मी तुमका दाखवते. आमचे काही लहान लहान कवाते असत, त्यांका हात पावणे नारळ लागलेत. प्रसादाक झाडार चढवलंय, पण तेका काय नारळ काढूक येईना. शेवटाक टेबल आणूचा लागला.
असं नाही काढू.
सोलकढी ताज्या नारळाची छान लागता. आमच्याकडे मासे असले किंवा सोलकढी करूची असली की असो ताजो ओलो नारळ आणलो जाता. त्याच्यामुळे जेवणाची चव आणखी वाढता.
पाणी संपला. अरे बा. टाका.
आमच्याकडे ना सोलकढी करताना त्याच्यात सोला वापरतात. सोला म्हणजे आमसूल, शुद्ध मराठीत त्याका कोकम पण म्हणतात किंवा ह्या कोकमचो आगळ वापरतात. तर आता मी ही आमसुला वापरतलय. हेंका रंग किती डार्क असा तुमका दाखवतोय. ह्याच्यात अशी आधी थोडीशी पातेलीत घालायची आणि त्याच्यात पाणी ओतायचं आणि त्यांका भिजत ठेवायची. साधारण पंधरा मिनिटं ठेवला तरी चालता. पंधरा मिनिटानंतर ह्यांचो आपण म्हणून तांबडो बुंद असो रंग इलेलो असतो, तो मी तुमका दाखवते.
आई, मी तुझ्यासाठी काहीतरी आणलं.
ओ काय रे? ए? वा, माझ्यासाठी आणलं?
वे- तू झाड काय दाखव. त्या बघ.
अरे होय मरे, कडकाडी ती. Thank you बाबू, मी माळते थोड्या वेळात.
हा.
प्रसादाक सुट्टी असली किंवा शाळेतसून इलो की मी जाईन थंय माझ्या पाठसून असतलो. आमच्याकडे सोलकढी खोबरा, मीठ, मिरची आणि लसूण घालतात आणि कोकम किंवा कोकमचो आगळ ह्या कंपल्सरी, त्याच्याशिवाय आमची कढी जावची नाही. तुम्ही कोकमाऐवजी आगळ घातलात तरी चालता किंवा आगळाऐवजी कोकम वापरलात तरी चालता, पण चिंच चालायची नाही त्याच्यासाठी. आणि रंगासाठी बीट वापरूची गरज नाही. काही लोक बीट ह्याच्यासाठी वापरतात की त्याच्यामुळे त्या सोलकढीक रंग येतात, पण तुमची जर कोकमा किंवा जो आगळ तुम्ही वापरतला तो जर छान डार्क रंगाचो ओरिजिनल असलो तर तुमका ह्या बीट वगैरे वापरूची गरज नाही. आता ही कोकमा मिळतली खंय किंवा ह्यो ओरिजिनल आगळ मिळतलो खंय, तर तो माझ्याकडे मिळता. मी इकडच्या ज्या लोकांचे चांगले चांगले गोष्टी असत ते माझ्या व्हिडिओतून तुमच्यापर्यंत पोहोचवचो प्रयत्न करते. त्याच्यामुळे तुमका जर ही कोकमा किंवा आगळ हयो असात तर मी वर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
तर मंडळी, आमच्या सोलांका किती छान रंग इलो आम्ही तुमका दाखवते. ह्यो बघा, ह्याच्यात मी फक्त थोडासा मीठ घातलंय आणि थोडासा पाणी आणि इतकं छान रंग इलो. आता ह्याच्यात आम्ही ह्यो जो वाटलेलो रस हा, खोबरा असा, तर पिळूया. आम्ही सोलकडीत लसूण वापरतो. काही लोक आला आणि लसूण दोन्ही वापरतात. कधी कधी थोडासा जिरा किंवा एखाद दुसरा तिरफळ घातला तरी चलता. ताजो नारळ असलो की खोबऱ्याक रस चांगलो येता. तर अशा रीतीने ही आमची सोलकढी तयार झाली. तुम्ही बघा किती सुंदर रंग इलो. थोडंसं लालसर असो ह्यो रंग असता, ह्यो कोकमचो रंग असा आणि ह्याचो वास तर इतको सुंदर येता ना इतक्या वेळा, काय सांगा. तुम्ही पण अशी सोलकढी करून बघा. ह्याच्यात काही लोक जिरा घालतात, जिरा घातला तर चलता कारण जिरा पचनाक बरा असता, पण त्या व्यतिरिक्त बीट किंवा चिंच किंवा पिठी साखर जी घालतात ना, ह्या माका तरी काय पटणार नाही. तुम्ही अशी करून बघा, तुमकाय आवडतली. तर पुन्हा भेटूया असंच काहीतरी वेगळा घेऊन. तोपर्यंत जय महाराष्ट्र. हा, जेवूया, चल प्रसाद जेवूया.